नमस्कार सर्वांना, shri Swami samarth. कधी तुम्हाला असा अनुभव आला आहे का की मोठे संकट येणार होते, पण तुम्ही स्वामींचे नाव घेतले आणि अचानक काहीतरी बदलले, तुम्ही वाचलात? मनात खूप अस्वस्थता होती, तेव्हा स्वामींचे नाव घेतल्यावर मनामध्ये अचानक शांतता आली. स्वामींच्या नामस्मरणाची सेवा केली आणि अचानक अडलेले कामे मार्गी लागले. कधी विचार केला आहे का की फक्त श्री स्वामी समर्थ असे नाम घेतल्याने मन इतके शांत का होते? एखाद्या संकटामध्ये आपण स्वामींचे नाव घेतो आणि आपण त्याच्यातून वाचतो. हे योगायोग नसतात, तर हे असे स्वामींच्या नामस्मरणाचे अदृश्य संरक्षण. फक्त एकच नाम, श्री स्वामी समर्थ. हे नाम जिथे घेतले जाते तिथे स्वामींची कृपा सक्रिय होते. या नावातून निर्माण होणारी दैवी ऊर्जा आपल्याभोवती संरक्षणाचे कवच तयार करते. स्वामींचे नाम म्हणजे एक जिवंत ऊर्जा आहे जी आपल्याला स्वामींच्या सानिध्यामध्ये घेऊन जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की स्वामींच्या नामस्मरणामुळे आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे संरक्षण प्राप्त होते. स्वामींचे नाव म्हणजे त्यांची उपस्थिती आणि जिथे हे नाम उच्चारले जाते तिथे भीती नसते, फक्त स्वामींची कृपा असते. स्वामींच्या नावाचा अर्थ खूप शक्तिशाली आहे. हे नाम म्हणजे एक संपूर्ण मंत्र आहे ज्यामध्ये दैवी शक्ती, स्थैर्य आणि कृपा लपलेली आहे. श्री म्हणजे लक्ष्मी, सौभाग्य, समृद्धी, मंगल, आनंद. स्वामी म्हणजे स्वतःवर, मनावर आणि परिस्थितीवर प्रभुत्व असणारा. समर्थ म्हणजे सर्व काही करण्यास सक्षम, जो अशक्यही शक्य करू शकतो, जो भक्ताचे रक्षण, मार्गदर्शन आणि उद्धार तिन्ही एकाच वेळी करू शकतो. श्री स्वामी समर्थ म्हणजे शुभ, सर्वशक्तिमान आणि पूर्ण समर्थ गुरु. असे गुरु जे भक्ताला संरक्षण देतात, स्थैर्य देतात आणि त्याचे जीवन योग्य दिशेने नेतात. म्हणूनच जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ म्हणतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये संपन्नता, स्थैर्य आणि सामर्थ्य येते. जेव्हा आपण स्वामींचे नाव वारंवार उच्चारतो तेव्हा त्यांच्या नावातून दैवी कंपने तयार होतात. ही कंपने आपल्याभोवती सकारात्मक ऊर्जा क्षेत्र तयार करतात. याच ऊर्जा क्षेत्रामधून आपल्याला अदृश्य संरक्षण मिळते. अदृश्य संरक्षण म्हणजे स्वामींच्या दैवी हस्तक्षेपाचा अनुभव असतो. हे स्वामींच्या शक्तीचे अस्तित्व असते जे नजरेला दिसत नाही, पण परिणाम नक्कीच दाखवते. स्वामींचे हे संरक्षण आपल्याला नकारात्मक विचार, संकटे, वाईट ऊर्जा आणि चुकीच्या निर्णयांपासून वाचवते. कधी एखादा अपघात टळतो, काम अचानक जमून जाते किंवा मन शांत होते, तेव्हाच हे अदृश्य संरक्षण कार्य करते. जेव्हा आपण स्वामींचे नियमित नामस्मरण करतो तेव्हा स्वामींची ही सकारात्मक ऊर्जा वाढत जाते आणि आपल्याला आतून बळकट बनवते. आजच्या काळामध्ये सगळेच व्यस्त आहेत. काम, घर, जबाबदारी, धकाधकीचे आयुष्य आहे. अशा वेळेला प्रत्येकाला मोठी पूजा, जप किंवा ध्यान करायला वेळ मिळतोच असे नाही. म्हणूनच सतत स्वामींचे नामस्मरण केले असता स्वामी सदैव आपल्या सोबत राहतात. स्वामींचे नाव घेतले की त्यांचे दैवी संरक्षण नेहमी आपल्या सभोवती राहते. म्हणूनच स्वतः स्वामींनी नामस्मरणाच्या सेवेला महत्त्व दिलेले आहे.
आता बघूया की आपल्याला स्वामींच्या नामस्मरणाने कोणकोणत्या प्रकारचे संरक्षण प्राप्त होते. मानसिक संरक्षण. स्वामींच्या नामस्मरणाने मिळणारे पहिले आणि सर्वात महत्त्वाचे संरक्षण म्हणजे मानसिक संरक्षण. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये मन सतत ताणतणाव, चिंता आणि भीतीने भरलेले असते. पण जेव्हा आपण मनापासून स्वामींचे नाव घेतो तेव्हा त्या नावातून निर्माण होणारी दैवी शांतीची ऊर्जा आपल्या विचारांवर परिणाम करते. हळूहळू मनातील नकारात्मकता नाहीशी होते आणि तिच्या जागी विश्वास, धैर्य आणि स्थैर्य येते. नामस्मरणाने मनाला एक दिशा मिळते. मन विचलित न होता केंद्रित होते. मनातून सतत एक आवाज येत राहतो की स्वामी आपल्यासोबत आहेत. हीच ती शक्ती असते जी मनाला तुटू देत नाही. ही शक्ती आपल्याला ताणतणावातही शांत ठेवते आणि चुकीचे निर्णय घेण्यापासून वाचवते. म्हणूनच स्वामींचे नामस्मरण म्हणजे मनासाठी दैवी संरक्षण कवचच आहे, जे सतत कार्यरत असते जरी आपण ते पाहू शकत नाही. शारीरिक संरक्षण. स्वामींच्या नामस्मरणाने मिळणारे दुसरे महत्त्वाचे संरक्षण म्हणजे शारीरिक संरक्षण. जेव्हा आपण स्वामींचे नाव श्रद्धेने घेतो तेव्हा त्या नावातून निर्माण होणारी ऊर्जा आपल्या भोवती अदृश्य कवच तयार करते. हे कवच आपल्याला नकारात्मक ऊर्जा, अपघात किंवा संकटांपासून संरक्षण देते. अनेक भक्तांचा अनुभव आहे की मोठे संकट जवळ आले, पण शेवटच्या क्षणी काहीतरी बदलले आणि मग ते वाचले. वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही रक्तदाब संतुलित राहतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. स्वामींचे नाव म्हणजे आपल्या शरीरासाठी सतत कार्यरत असलेली ऊर्जा शक्ती. स्वामींचे नाव घेतल्यावर वाईट शक्ती आणि नकारात्मक प्रभाव नष्ट होतात. हे स्वामींच्या नामस्मरणातून मिळणारे शारीरिक आणि दैवी रक्षणाचे कवच आहे. स्वामींच्या नामस्मरणामुळे प्राणशक्ती वाढते आणि आपले मन आणि शरीर याचे संतुलन राखता येते. आध्यात्मिक संरक्षण. स्वामींच्या नामाने मिळणारे तिसरे संरक्षण म्हणजे आध्यात्मिक संरक्षण. हे संरक्षण म्हणजे आपले मन आणि विचार यांना योग्य दिशेने नेणारे संरक्षण असते. जेव्हा आपण नियमित shri Swami samarth असे नाम घेतो तेव्हा मनातील गोंधळ कमी होतो, विचार स्पष्ट होतात. आपल्याला योग्य अयोग्य हे ओळखायला मदत मिळते. अनेक वेळेला चुकीचे निर्णय, चुकीची नाती किंवा वाईट सवयी यामुळे आपण स्वतःचे नुकसान करतो. पण नामस्मरण मनाला इतके स्थिर करते की अशा गोष्टींपासून आपण आपोआप दूर राहतो. हेच खरे आध्यात्मिक संरक्षण असते, जे आपले मन शांत ठेवते, आपल्या विचारांना दिशा देते आणि आयुष्यामध्ये योग्य मार्गावर चालण्याची ताकद देते. स्वामींचे नाव म्हणजे सततचा आधार आहे, जो आपल्याला आतून मजबूत बनवतो. स्वामींच्या नामस्मरणाने मिळणारे आणखीन एक महत्त्वाचे संरक्षण म्हणजे नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्तींपासूनचे संरक्षण. आपल्या आजूबाजूला सतत अनेक प्रकारच्या ऊर्जांचा प्रवाह चालू असतो. काही सकारात्मक असतात तर काही नकारात्मक.
वाईट विचार, वाईट नजर, मत्सर, राग, ईर्ष्या यामुळे निर्माण होणारी ऊर्जा आपल्या मनावर आणि शरीरावर परिणाम करते. पण जेव्हा आपण मनापासून श्री स्वामी समर्थ असे नाम घेतो तेव्हा त्या नावातून निघणाऱ्या दैवी कंपनांमुळे आपल्याभोवती संरक्षणाचे ऊर्जा कवच तयार होते. या संरक्षणामुळे नकारात्मक शक्ती आपल्याला स्पर्श करू शकत नाही. म्हणूनच आपले मन हलके वाटते, वाईट वातावरण आपोआप नष्ट होते आणि घरामध्येही शांतता टिकून राहते. नकारात्मक ऊर्जा असो किंवा वाईट शक्ती, स्वामींच्या नामस्मरणासमोर त्यांना टिकणे अशक्य आहे. स्वामींच्या नामस्मरणाने मिळणारे एक अत्यंत सूक्ष्म पण प्रभावी संरक्षण म्हणजे कर्मात्मक संरक्षण. आपल्या आयुष्यात काही प्रसंग असे येतात जे आपण काही चुकीच्या कर्मांमुळे भोगतो. ते कर्म या जन्मातील किंवा मागील जन्मातील असू शकतात. हे कर्म कधी अडथळे, दुःख, संकट किंवा वारंवार अपयश या रूपांमध्ये दिसते. पण जेव्हा आपण श्रद्धेने श्री स्वामी समर्थ असे नाम घेतो तेव्हा त्या दैवी नावाच्या शक्तीने हे कर्म हळूहळू हलके होते. काही प्रसंग टळतात, काहींचा परिणाम कमी होतो आणि काही वेळेला संकटे संधींमध्ये बदलतात. स्वामींचे नाव म्हणजे दैवी कृपेचे माध्यम आहे, जे आपले कर्माचे ओझे कमी करते आणि आपल्याला शिकवते आणि घडवतेही. हेच खरे कर्मात्मक संरक्षण असे, जे आपल्या भूतकाळाचा भार हलका करते, वर्तमान स्थिर ठेवते आणि भविष्याला स्वामींच्या आशीर्वादाखाली सुरक्षित बनवते. स्वामींच्या नामाने मिळणारे प्रत्येक संरक्षण एकाच ऊर्जेशी जोडलेले असते. ही ऊर्जा म्हणजे स्वामींच्या नावाची सकारात्मक दैवी ऊर्जा असते. या ऊर्जेमुळे वाईट ऊर्जांचा प्रभाव कमी होतो आणि नशीबही हळूहळू अनुकूल होऊ लागते. ही ऊर्जा सतत कार्यरत असते, त्यामुळे कधी संकट टळते, कधी योग्य मार्ग मिळतो, तर कधी मनामध्ये शांतता निर्माण होते. म्हणूनच स्वामींचे नामस्मरण म्हणजे फक्त साधी भक्ती नसते, तर एक दैवी संरक्षण कवच आहे, जे आपल्याला प्रत्येक स्तरावर आतून आणि बाहेरून दोन्ही ठिकाणी सुरक्षित ठेवते. म्हणूनच जो भक्त रोज श्रद्धेने स्वामींचे नाव घेतो त्याच्या मनाचे, शरीराचे, आत्म्याचे, ऊर्जेचे आणि कर्माचे संरक्षण होते. या पद्धतीने स्वामींचे नामस्मरण आपल्याला आयुष्यभर जपत राहते. म्हणूनच लक्षात ठेवा की स्वामींचे नाव म्हणजे आपले सर्वात खात्रीशीर, अदृश्य आणि अखंड संरक्षण कवच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचे नाव किती शक्तिशाली आहे याची माहिती घेतली. शिवाय स्वामींच्या नामस्मरणामुळे आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे संरक्षण प्राप्त होते हेही समजून घेतले. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.